नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कारल्याची भाजी करून दाखवणार आहे. तर हे कारले घेतलेले आहेत मी. तर हे पाव किलो कारले घेतलेले आहेत मी, अशी मोठी मोठी. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी कट करून घेणार आहे आणि अजिबात कडू होत नाही आणि झटपट कारलं आपलं तयार होते. त्याच्यासाठी मी मसाले घेतलेले आहेत, कुठले कुठले घेतलेले दाखवते मी तुम्हाला. तर मी कारले कट करून घेणार आहे. ही 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. हे मागचं पुढचं काढून घ्यायचे देठं आणि मी भरलं कारलंच करणार आहे सुकं. हे असे कट करून घ्यायचे. बिया तुम्हाला हवे असेल तर काढून टाकायच्या किंवा बिया राहिल्या तरी काही फरक पडत नाही, कडू नाही होत अजिबात. हे असं मध्ये आपण वांग कसं कट करतो त्या पद्धतीने करायचं. या पद्धतीने किडकं वगैरे आहे का, तर मी सगळे कारले कट करून घेते आता. हे असे जून आहेत बिया, हे बघा, हे एकदम कडक आहेत ना, ते मी काढून टाकणार आहे. आणि कवळे असतील तर राहू द्यायचे. हे असे काढून टाकायचे. तर मंडळी, आता मी थोडंसं मीठ भरून घेणार आहे कारल्यामध्ये. थोडं 5 मिनटं ठेवायचं, असं मीठ लावायचं आणि असं 5 मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे अजिबात कडू होत नाही कारलं. मीठ चोळायचं असं आतमध्ये फोडीला सगळ्या. प्रत्येक फोडीला चोळायचं मीठ. मी मीठ चोळून घेतले, तोपर्यंत आपण मसाले काढूया. तर ह्याला थोडंसं पाणी सुटतं आणि कडवटपणा ना ह्याचा जातो सगळा. ह्याला काय परत धुवायची गरज नाही आहे. मीठ कमी घालायचं थोडंसं. धुतलं तर त्याच्यातलं जीवनसत्व जातं, मग त्याच्यामुळे धुवायचं नाही परत. कापायच्या आधीच धुवायचं कारलं वगैरे, कुठलीही भाजी असू द्या. आता आपण मसाले काढून घेऊया. मी मसाल्यामध्ये काय काय घेणार आहे बघा. कोथिंबीर चिरून घेतलेली मी आणि ही धनापूड आहे. धनापूड 1 चमचा घ्यायची. जास्त मसाले पण नाही घालायचे कुठलेच, थोडं थोडं घालायचे. एकदम छोटा टीस्पून आहे हा. आणि 1 चमचा जिरेपूड, हा गोडा मसाला आहे 1 चमचा, लसूण पेस्ट 1 चमचा. आता मी तयारच मसाले घालणार आहे, तुम्ही वाटून पण घेऊ शकता पूर्ण अद्रक लसूण. हे अद्रक लसूण पेस्ट आहे, हे 1 चमचा. आणि हे खोबरं आहे, सुकं खोबरं मी भाजून वाटलेलं आहे मिक्सरमध्ये, तर ते पण घ्यायचं.
जास्त नाही, एक चमचाच घ्यायचं, ते पण जास्त घेतलेलं नाही मी, एक चमचा घेतलेला आहे. आता शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, 2 चमचे घेते, छोटा चमचा आहे हा. मीठ घ्यायचं चवीप्रमाणे. आता आपण मीठ लावलेलं आहे ह्याला, त्याच्यामुळं कमीच घ्यायचं मीठ. हळद घ्यायची थोडी. आणि हा घरचा काळा मसाला केलेला असतो तो घ्यायचा ठेवणीतला, जसं तिखट तुम्हाला हवं आहे तसं. थोडंसं हिंग याच्यातच टाकायचं, कारण आपण नंतर मसाल्यामध्ये जिरे मोहरीच घालणार फक्त. आणि थोडंसं तेल टाकायचं आणि हा मग मिक्स करून घ्यायचा मस्त मसाला. मिक्स करायचा व्यवस्थित. एवढा मसाला भरपूर होतो पाव किलो कारल्यासाठी आणि खूप मस्त होतं, टेस्टी एकदम कारलं. तुम्ही नक्की करून बघा आणि झटपट होतं. आपण मसाले जर वाटलेले असतील ना तर वाटणाची पण काही गरज नाही आहे, झटपट मसाला तयार होतो आणि खूप सुंदर मस्त होतं एकदम कारलं, कडू पण होत नाही आणि डायबिटीजच्या लोकांसाठी तर खूप छान आहे हे भाजी. हे बघा, असा मसाला झाला तो तयार. आता भरून घ्यायचा आपण. हे मस्त कारल्यामध्ये भरून घ्यायचा मसाला, असं दाबून दोन्ही साईडनी भरायचा व्यवस्थित या पद्धतीने. हे सगळा मी मसाला भरून घेते. आणि एक सांगायचं की सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ओलं खोबरं पण घालू शकता याच्यामध्ये. ओलं खवलेलं खोबरं असतं आपलं, ते पण घालू शकता तुम्ही. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट वगैरे आवडत नसेल तर तुम्ही नुसत्या ओल्या खोबऱ्यामध्ये पण करू शकता, ते पण खूप छान होतं आणि टेस्टी होतं एकदम भारी. आता कढईमध्ये तेल टाकायचं. तेल तापलं की जिरे टाकायचे, जिरे मोहरी दोन्ही टाकायचं, कढीपत्ता टाकायचा आणि हे कारले आपण भरून घेतलेले ते टाकायचे. बाकी काहीच मसाला टाकायचा नाहीये. मिक्स करून घ्यायचं चांगलं.
आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं. थोड्या वेळ झाकण ठेवते मी 5 मिनटं. आता झाकण उघडूया. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. त्याच्यात काय अजिबात पाणी बिणी काय ओतायचं नाही आहे. ह्याच्यावर वाफेवरच शिजतं ते. किंवा तुम्ही वरती असं म्हणजे ताट ठेवू शकता आणि त्याच्यावर पाणी ओतू शकता, जर वाटलं तुम्हाला खाली करपतंय वगैरे तर. हे असं खूप भारी कारलं होतं मस्त एकदम. तर नक्की तुम्ही या पद्धतीने करा माझ्या कारलं. आता बघा, भाजी झालेली मस्तपैकी शिजली आहे पण खूप छान. तुम्हाला मी तोडून पण दाखवते. हे बघा, तोडून दाखवली तर एवढी छान शिजलेली ना भाजी, मस्त एकदम. तर या पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खूप मस्त होते आणि खूप टेस्टी होते. तर आता मी गॅस बंद करणार आहे. बघा मंडळी, कारल्याची भाजी तयार झालेली मस्तपैकी, तर खूप टेस्टी होते. तर या पद्धतीने तुम्ही पण बघा करून माझ्या पद्धतीने, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.